श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आता उन्हाळा चालू झालेला आहे बघा, त्यामुळे पाण्याची टंचाई भरपूर आहे आमच्यात पण. आता मी असं पातेली बुट्ट्या वगैरे सगळं भरून ठेवत आहे. कधी अचानक पाणी संपेल काही कळत नाही, कारण आम्ही कॉमनमध्ये राहत असल्यामुळे पाणी अचानक कधी पण संपू शकतं. त्यामुळे असं पाणी ते भरून ठेवलं आणि मी दुकानला जात आहे. आत्ता कसलं ऊन पडलेलं आहे बघा. हे टायमिंग होतं ते 12:30 1 वाजताचं टायमिंग होतं आणि खूप ऊन लागत आहे. त्या दिवशी तर इतका भयंकर मला त्रास झाला उन्हातनं गेल्यावर. एकतर म्हटलं वेळानं चालू आहे तर जेवून जाऊया, आणि जेवले आणि बाहेर पडली आणि त्यात असलं ऊन लागलं आणि दुकानात जाऊन बसल्या बसल्या मग पित्त पूर्ण ते खवळून आला आणि असं अंगभर सगळ्या गांध्या उठल्या, पित्त गांध्या असतात त्या उठल्या. खूप भयंकर त्रास झाला. उन्हाचा खूप असा तडाखा बसत आहे. आणि हे आमचे ग्रामदैवत आहे बघा, गहिनीनाथ गैबी पीर आहे हा दर्गा. आणि वर्षाला उरूस असतो आमच्या इथे 5 दिवस, म्हणजे दिवाळीच्या वेळी उरूस असतो बघा. आणि आज यांना म्हटलं थोडंसं गैबीत जाऊन पाया पडून बसून येऊया. दुकानातच होतं आणि खूप कंटाळा आलेला, म्हणून यांना म्हटलं गैबीला जाऊन जरा पाया पडून बसून येऊया. खूप छान आणि समाधान वाटतं तिथं. आणि त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे. हे देवपूजा करत आहेत आणि पितांबरी संपलेली आहे, त्यामुळे मी चिंच आणि मिठाने देवपूजेची भांडी सगळी घासत आहे. आणि खूप अशी लाल भडक भांडी निघतात बघा चिंचेने वगैरे, छान निघतात, पण लगच्या लगेच ती व्यवस्थित म्हणजे स्वच्छ धुवून पुसून ठेवावी लागतात. आणि तोपर्यंत हा याला बिस्किट पुडा पाहिजे होता, त्याच्यासाठी चाललेला आहे बिस्किट पुडा आणायला. आणि खिडकीतनं कसं मला दाखवत आहे बघा. खरं म्हणजे मुलांनी बिस्किटं खायचीच नसतात, पण काय ऐकतच नाहीत, आणतात खातात. खरं म्हणजे बेकरी प्रोडक्ट बंद झालेले बरे आहेत, कारण मुलं सांगून तर काय ऐकत नाहीत. आणि स्वतःच बाहेरनं कडी लावून गेला आणि दार वाजवत आहे कडी काढा म्हणून. मी तोपर्यंत माझं देवपूजेची भांडे वगैरे घासून झालेली आणि मी कपडे धुत होते. लाईट एक गेलेली आणि भेंडीची भाजी मी करत आहे. भेंडी बघू शकता तुम्ही, वेगळ्या पद्धतीने मी बारीक बारीक अशी लांबडे लांबडे काप करून चिरलेले आहेत आणि चांगली आता ही भाजून घेणार आहे. मेन म्हणजे भेंडी तव्यामध्ये चांगली चटचट तेल टाकून भाजून घ्यायची, म्हणजे चिकट भेंडी अजिबात होत नाही. आणि मी हिरवी मिरची घालून भेंडी करणार आहे. आलं लसूण आणि हिरवी मिरची मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, थोडंसं जिरं टाकून. आणि अशी भेंडी आपण पूर्ण असं त्याला डाग उठूसपर्यंत चांगली भाजायची आहे. दह्यातली भेंडीसुद्धा खूप चांगली होते बघा. आणि पीठ पेरूनसुद्धा, जे आपलं डाळीचं पीठ असतं बघा हरभरायचं, ते पीठ पेरूनसुद्धा भेंडी खूप छान होते. भरलेली भेंडी पण खूप छान होते. त्यानंतर 2-2.5 पळी तेल घातलेलं आहे. भेंडीला लसणाचा जास्त वापर करायचा, कारण लसणामुळे भेंडीला स्वाद खूप छान येतो. तेल कडल्यानंतर मोहरी घातलेली आहे आणि कांदे घातलेले आहेत 1-2.
आणि कांदा चांगला लाल कलर येऊसपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. आणि त्यानंतर मग आपण जे वाटण बनवलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते वाटण घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आणि मग त्यानंतर आपण जी भाजून घेतलेली भेंडी होती ती घालायची. आणि अजिबात पाण्याचा वापर या भेंडीला करायचा नाही. पाणी वापरला तर अजिबात भेंडी चांगली लागत नाही. भेंडी घालून पूर्ण हलवून मीठ घालायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. आणि एकदम मंद गॅसवरच ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे. पूर्ण भेंडी शिजूसपर्यंत मंद गॅसवर भेंडी शिजवायची आहे, कारण भेंडी आपण भाजून घेतलेली असते त्यामुळे शिजायला काय वेळ लागत नाही, चांगली वाफेवरती शिजली जाते. आणि गरम गरम भाकरी आणि ही भेंडी एकच नंबर लागते, खूप छान लागते. श्रीला तर भेंडी खूप आवडते. मी आणताना 1 किलो भेंडी आणते, कारण भेंडी कसं होतं तर शिजून खूप कमी होते, त्यामुळे आणताना मी 1 किलो भेंडी आणते. आणि त्याला सारखं रोज जरी भेंडी दिला तर खातो तो, एवढी त्याला भेंडी आवडते. मलासुद्धा आवडते सोडा. आणि भेंडी स्वस्त पण आहे आता, एवढी काही महाग नाही आहे, त्यामुळं बरं पडतं आपल्याला पण असं आधीमध्ये खायला. आणि तोंडाला चवसुद्धा खूप छान येते. आणि आजची देवपूजा बघू शकता तुम्ही, दाखवत आहे मी तुम्हाला. देवांना फुलंच नसतात, देवपूजा छान होते, पण फुलं असली की कसं देवघर असं भरगच्च आणि देवांच्याकडे बघितले खूप समाधान वाटतं. पण कधी फुलं मिळायची आणि कधी आपली जागा व्हायची अशी मला म्हणजे एक एकदा प्रश्न पडतो. आपण जागा असते तर भरपूर अशी झाडं लावून फुलं देवांना घालू शकतो, पण जागाच नसल्यामुळे अवघड होतं फुलं घालायला. आणि विकतची फुलं जर तुम्ही म्हणला 10 रुपयाला लई तर एक मला वाटतं एक 15-20 फुलं देतात, जास्त फुलं येत नाही. त्यात पण निम्मे कुजलेले असतात आणि चांगली पण असतात, सोकलेले वगैरे असतात. पाणी मारून ठेवल्यामुळं कसं होतं, कुजतात वगैरे, त्यामुळे ती फुलं देवांना घालूच वाटत नाहीत. झाडासनं असं काढलेली ताजी ताजी फुलं घातली की देवघर किती असं प्रसन्न खूप छान वाटतं.
आणि येताना मी थोडीशी भाजी घेऊन आलेले. ह्यात पण मी भेंडी आणलेली आहे बघा, अर्धा किलो भेंडी आणलेली आहे. आणि काकडी होती ती 10 रुपयाला ढीग लावलेला होता ती आणलेली. तसेच कांद्याची पात 10 रुपयाला आणि 15 रुपयाला 2. कलिंगड 2 आणलेले होते, पण कलिंगड काय थोडे एक चांगलं निघालं आणि एक असं म्हणजे जे कापून आणलेलं होतं ते लाल होतं आणि दुसरं होतं ते पांढरं निघलं. कलिंगड असं पांढरं वगैरे निघेल तर आपल्याला म्हणजे खूप राग येतो बघा, उगाचच आणला असं वाटतं. आणि ते देताना खूप असं हमी देऊन देतात की घेऊन जावा, चांगलं निघेल नाही तर लाल निघेल नाही तर परत घेऊन या, हे करा ते करा. पण परत कोण कशाला जाते घेऊन की असं निघलं आणि तसं निघलं म्हणून. किती बाब एक 15-20 रुपयाची बाब असते आणि परत मग त्याच्यासाठी आपण काय ते घेऊन जात नाही, हे त्या लोकांना चांगल्याच प्रकारे माहिती असतं. हे त्या लोकांना चांगलंच माहिती असतं की परत कशाला येतात म्हणून, त्यामुळे ते देतातच. आणि आपण पण मूर्खासारखे घेऊन येतो, पण कट करून आणलेलेच कलिंगड बरं असतं. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं कमेंट करणं विसरून जातं, तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.